बलात्कार प्रकरणी इचलकरंजी येथील युवकास जामीन मंजूर - ॲड. रियाज बाणदार. इचलकरंजी येथे राहणाऱ्या एका विधवा महिलेला व तिच्या कुटुंबियांना जीवे ठार मारण्याची धमकी देऊन पीडित महिलेस चारचाकी गाडीत बसवून निरनिराळ्या ठिकाणी घेऊन जाऊन तिच्यावर वेळोवेळी बलात्कार केले प्रकरणी, तसेच कोल्हापूरहून अतिग्रे फाट्यापर्यंत महिलेचा पाठलाग करून महिलेस मारहाण केले प्रकरणी इचलकरंजी येथील अनीस तेमीर सय्यद या युवकावर गावभाग पोलीस ठाणे इचलकरंजी येथे बलात्कार व मारहाणीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरचा गुन्हा अतिग्रे फाटा येथे घडला असल्याने तो हातकणंगले पोलीस ठाणे येथे वर्ग करण्यात आला होता. त्यानंतर संदर्भित हातकणंगले पोलिसांनी आरोपीस अटक करून प्रथम वर्ग न्यायालय वडगाव येथे हजर केले असता माननीय न्यायालयाने आरोपीस दिनांक सत्तावीस जून दोन हजार पंचवीस पासून न्यायालयीन कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले होते. त्यानंतर आरोपीचे वकील ॲडव्होकेट रियाज रफिक बाणदार यांनी माननीय जिल्हा व सत्र न्यायालय कोल्हापूर यांच्याकडे आरोपीच्या वतीने जामीन अर्ज दाखल केला होता. सदर जामीन अर्जावर सुनावणी होऊन न्यायालयामार्फत सदर प्रकरणातील पीडित महिला, संदर्भित पोलीस ठाण्याच्या तपास अधिकारी व सरकार पक्षाचे म्हणणे मागविण्यात आले होते. सदर कामी सुनावणी होऊन आरोपीतर्फे वकील ॲडव्होकेट रियाज रफिक बाणदार यांनी सदर प्रकरणी आरोपी विरुद्ध भारतीय न्यायसंहितेची चुकीची लावण्यात आलेली कलमे, गुन्हा दाखल करण्यात झालेला विलंब, फिर्यादीच्या जबाबामधील विसंगत कथने व इतर महत्त्वाच्या मुद्द्यांवर न्यायालयाचे लक्ष वेधले. आरोपी पक्षातर्फे केलेला युक्तिवाद ग्राह्य मानून कोल्हापूर येथील माननीय जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री एस एस तांबे यांनी अवघ्या बाराव्याच दिवशी दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी आरोपीची जामिनावर मुक्तता करण्याचे आदेश दिले. सदर कामी ॲडव्होकेट रियाज रफिक बाणदार यांना मदतनीस म्हणून ॲडव्होकेट यासिन पेंढारी, ॲडव्होकेट सचिन कोरवी, ॲडव्होकेट सुहेल बाणदार यांनी सहकार्य केले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.